हे आमचं चिनी पान आहे. हे आमचं
मनी प्लांट आहे काय?
मनी प्लांट आहे.
बरं बरं. ते चिनी गुलाब आहे, त्याला छान छान गुलाबाची छान छान गुलाबी फुलं येतात की नाही त्याला?
चिनी गुलाब आहे हे, चिनी गुलाब आहे. हे चिनी गुलाबला फुलं येतात.
हां, मनी प्लांट आहे ते.
हे मनी प्लांट आहे.
हम्म.
हे बघा, हे आमचं पिवळं आहे फुल. हे बघा, आमचं किती छान फुल आहे. हे बघा.
हम्म.
बघा, हे बघा किती, हे बघ किती छान फुल आहे. हे बघा, हे बघा, हे आमचं जास्वंद.
हम्म?
जास्वंद फुल आहे.
स्वस्तिक.
स्वस्तिक फुल आहे.
हम्म.
तुम्हाला एक हे बघा, हे बघा, हे किती छान फुल आहे.
गुलाबाचं आहे काय?
हे बघा पिवळं फुल, ह्याच्यातनं किती छान फुल आलेत. बघा, तुम्हाला हे दाखवू?
काय दाखवता?
हे बघा, हे आमचं आंब्याचं झाड.
हम्म.
किती छान आहे गोड.
उंबराचं आहे काय?
हे बघा, उंबराचं झाड.
हम्म, हम्म.
हं? हे बघा, हे आमचं सीताफळाचं झाड आहे.
हम्म. हम्म, हम्म.
तुम्हाला मी हे बघा, हे हे आमचं, हे बघा, हे बघा, हे गुलाब झाड बघा किती छान.
हम्म. हम्म. जास्वंद आहे काय? हम्म.
जास्वंद आहे. हे बघा, हे आमचं झाड, हे नारळाचं झाड बघा आमचं.
कशाच आहे? कशाच आहे? जरा मोठ्याने तर सांगा, आम्हाला ऐकायला पण येईना.
हे बघा, हे किती छान आहे ना.
हां.
हे बघा, हे सगळे आमच्याकडे आंब्याचं झाड आहे, चिक्कूचं आहे, सगळं झाड आहे आमच्याकडे.
हम्म, हम्म. हम्म.
तुम्हाला हे बी झाड दाखवू का? तुळशीचं झाड. चला, तुम्हाला तुळशीचं झाड दाखवते मी. चला माझ्यासोबत चला, तुम्हाला तुळशीचं झाड दाखवते मी.
हम्म.
चला या माझ्यासोबत.
ये क्या है?
बघ.
<laughs> No, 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 no.
तुळशीच्या झाडाला बघा, हे आमचं तुळशीचं झाड आहे. हे बी आमचं तुळशीचं झाड आहे बघा. हे बघा, ह्याला देव बाप्पा आहे इथं. बघा, तुम्हाला आवडतात ना हे की नाही? हे गणपती बाप्पा आहे. हे की नाही देवी आहे.
महालक्ष्मी.
महालक्ष्मी आहे ही.
महालक्ष्मी आहे का सरस्वती आहे काय बघ नीट.
हे आमचं चिकूचं झाड आहे. हे बघा, ह्याला किती छान चिकू लागलाय बघा. हे पण कच्चं थोडस बघा, हे थोडं कच्चं आहे. चला, तुम्हाला ह्याचं बी झाड दाखवू का मी? हे किती छान आहे पण. हे बघा, हे छान झाड आहे बघा, किती छान आहे. हे बी तसंच आहे, हे त्याच्याच आहे, ते तसंच आहे ह्याचं बी हा.
झालं झालं, चला आता.
हे बघा.
झालं की आता.